नमस्कार, मी अंकुश गालवे. आणि आजचा विषयाला सुरुवात करायच्या आधी कर आजच्या तारखेला जरा आठवून बघा, कारण का आजची तारीख आहे दोन अर्थाने फेमस आहे. आजची तारीख जशी म्हणजे देशात ह्या दोन दोन अर्थाने तारीख मानली जाते. एक तारीख एकोणीसशे सत्तेचाळीस साली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशानं संविधान स्वीकारलं याच दिवशी. आणि दुसरी तारीख आजचीच तारीख सव्वीस नोव्हेंबर छब्बीस ग्यारा त्याला म्हणतो आपण, हा मुंबईमध्ये झालेला टेररिस्ट अटॅक. ह्या दोन दिवसासाठी ही तारीख लयच फेमस आहे. मित्रांनो, मी अंकुश गालवे आणि तुम्ही पाहता समाचार महाराष्ट्र माझ्या चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. आज विषय आपण आहे महाराष्ट्र विधानसभेमध्ये पिपाणीनं घातलेली खोडा आणि तुतारीचा वाजलेला बाजार. तू पिपाणीनं खोडा घातला आणि तुतारीचा बाजार वाजला, हे आता नाही, लोकसभेला पण घडलं होतं. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये आज ह्याच गोष्टीवर माहिती बोलणार आहोत की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाबद्दल काय सस्पेन्स होता लोकसभेला आणि आता विधानसभेला त्याचं काय इम्प्लिमेंट झालं ते आपण बघूया. पहिली गोष्ट, विधानसभेच्या लोकसभेच्या टायमाला शरद पवारांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर लोकसभेच्या शरद पवारांनी दहा जागा लढवल्या, त्यातल्या आठ जागा त्यांनी निवडून आणल्या आणि दोन जागी त्यातली एक सातारची जागा अपवाद तुम्हाला सांगतो, ह्या जागेवर तुतारीनं तुतारी वाजवणारा माणूस हा हे चिन्ह दोन नंबरला रनर अप विनर राहिला. कारण का की पिपाणीनं त्या ठिकाणी जो गॅप होता त्यापेक्षा जास्त मतं पिपाणीनं खाली. विधानसभेला आता विधानसभेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासंगतीनंच पिपाणी हे अपक्षांचं चिन्ह होतं. त्या पिपाणीनं केवढा मोठा घोळ घातला माहिती आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे कम दहा आमदार कुठं कमी कुठं कमी दहा आमदार त्या पक्षाचे त्या पिपाणीनं पाडले. तुम्हाला मी माझ्याकडे माहिती आहे, आपण ती माहिती बघूया. पिपाणीनं पाडलेले आमदार, पहिला मतदारसंघ येतो त्यामध्ये पिपाणीनं ज्या ठिकाणी आमदार राष्ट्रवादीचे पाडले असं आपण बघूया. पहिला मतदारसंघ आहे राजेश टोपे यांचा घनसावंगी मतदारसंघ. या घनसावंगी मतदारसंघात राजेश टोपे यांचा पराभव झाला तेवीसशे नऊ मतानं आणि तिथं पिपाणीला मिळालेली मतं आहेत चार हजार आठशे तीस. आता विचार करा, तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा पराभव होतो तेवीसशे नऊ मतानं आणि तिथं तेच तसलंच चिन्ह असणाऱ्या पिपाणीला चार हजार आठशे तीस मतदान मिळतं. दुसरा मतदारसंघ आहे बेलापूर संदीप नाईकांचा. तिथं पिपाणीनं संदीप नाईक हारले तीनशे सत्याहत्तर मतानं आणि तिथं पिपाणीला मतदान पडले दोन हजार आठशे साठ. तिसरा तिसरा उमेदवार आहे फहीद अहमद, राष्ट्रवादी तुतारीचे मी सांगतोय. तिसरा उमेदवार फहीद अहमद, तिथं ते हारले तीन हजार तीनशे अठ्याहत्तर मतानं आणि तिथं पिपाणीला मतदान पडले चार हजार पंच्याहत्तर अणुशक्तीनगरमधून. चौथा उमेदवार आहे पारणे राणी लंके. या राणी लंकेने राणी लंकेना किती हरलेत राणी लंके एक हजार पाचशे सव्वीस मतानं आणि तिथं पिपाणीला मतदान पडलंय तीन हजार पाचशे ब्याऐंशी. चौ पाचवा नंबर मतदारसंघ आहे आंबेगाव.
तिथं देवदत्त निकम हे एक हजार पाचशे तेवीस मतांनी हरलेत आणि त्याच ठिकाणी पिपाणीला दोन हजार नऊशे पासष्ट मतदान पडले मित्रांनो. सहावा मतदारसंघ आहे विजय भांबळे, सहावे मतदार जिंतूर परभणी विजय भांबळे यांचा, ते चार चार हजार पाचशे सोळा मतांनी हरलेत आणि तिथं पिपाणीला सात हजार चारशे तीस मतदान झाले मित्रांनो. सातवा मतदारसंघ आहे शहापूर ठाणे पांडुरंग बरोरा, हे एक हजार सहाशे बहात्तर मतांनी हरलेत मित्रांनो आणि तिथं पिपाणीला मतदान झाले तीन हजार आठशे ब्याण्णव. आठवा मतदारसंघ आहे परांडा धाराशिव मधला, तिथं राहुल मोटे हे पंधराशे नऊ मतांना हरलेत आणि तिथं पिपाणीला मतदान झालंय चार हजार चारशे शेहेचाळीस. नववा मतदारसंघ आहे केज बीड आणि पृथ्वीराज साठे, तिथं ते दोन हजार सहाशे अठ्याहत्तर मतदान हरलेत मित्रांनो आणि तिथं पिपाणीला मतदान झालंय तीन हजार पाचशे एकोणसाठ. मी तुम्हाला ही टक्केवारी का सांगितली, कारण एक चिन्ह, एक ट्रम्पेट पिपाणी नावाचं चिन्ह तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाशी मेळ खातं, त्या चिन्हाबरोबर. आणि आपला ग्रामीण महाराष्ट्रामध्ये शक्यतो करून हे सगळे मतदारसंघ येते, हे सगळे ग्रामीण महाराष्ट्राचे मतदारसंघ आहेत, सगळे ग्रामीण भागातले. आणि ह्या मतदारसंघामध्ये पिपाणी आणि तुतारी सर्रास ग्रामीण लोकांना त्यांना एवढं एवढं काय त्याचं नॉलेज शक्यतो करून कमी असतं थोडं, सॉरी पण मी असं बोलतोय, त्यांना थोडंसं त्यातलं फरक समजला नसेल कदाचित, त्यामुळे त्यांचं मतदान लोकसभेप्रमाणेच, सातारची जागा कशी गेली तशी लोकसभेप्रमाणेच पिपाणीला तुतारीचा तुतारी समजून लोकांनी पिपाणीला मतदान केलेलं आहे. अशा परिस्थितीत हे जे नऊ ते दहा आमदार राष्ट्रवादीचे हे नुसत्या पिपाणीनं पाडलेत. आता मला एक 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 लाईन आठवत्या की पिपाणीनं पिपाणीने काढली तुतारीची वरात, असं मला असं वाटतं झालंय. पिपाणीने या तुतारीची वरात काढल्यागत झालं लोकसभेप्रमाणे. त्यांनी ह्या गोष्टी न्यायालयात गेली तर, निवडणूक आयोगाकडे गेली तर, तरी पण निवडणूक आयोगानं ही मागणी त्यांची मान्य केली नाही. बाकी काय त्यांच्या मागण्या मान्य केल्या असतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या, <coughs> सॉरी. पण मला जो व्हिडिओमध्ये सांगायचा तुम्हाला जो माझा मुद्दा होता तो तुम्हाला समजला असेल आयोग, की मी जे तुम्हाला तळमळीनं सांगतोय की ह्या पिपाणीनं कसं तुतारीचा बँड वाजवला ह्या निवडणुकीमध्ये, की पिपाणीला एवढं एवढं मतदान पडले, तुतारीला एवढं, तुतारीचं उमेदवार एवढ्या एवढ्या मताने हारले तर पिपाणीला त्याच्या उलट डबल मतदान झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ, ही जी माहिती ही करेक्ट आणि जेन्युइन वाटत असेल तुम्हाला आणि आपल्या चॅनलवर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ माझा बघत असाल तर या चॅनलवर समाचार महाराष्ट्रावर तुमचा सर्व तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. या आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करा मित्रांनो, या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओबद्दल, माझ्याबद्दल आणि एकंदरीत चॅनलबद्दल, आपल्या इतर व्हिडिओबद्दल कसं वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.